बीड लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्या प्रचारार्थ माझ्या प्रचारात अरे थांबा. माझ्या प्रचारात व्यासपीठावर उपस्थित असणारं तुमचं आमचं सर्वांचं दैवत आदरणीय साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणाऱ्या देशाच्या नेत्या आदरणीय काँग्रेसच्या नेत्या आदरणीय रजनीताई पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय अनिल बाबू देशमुख, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना साथ दिली असे आमचे आदरणीय राजेश भैया टोपे, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व नेत्यांचे नाव घेणं उमेदवाराला क्रमप्राप्त आहे, पण सर्वांची जाहीर माफी मागून आदरणीय साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. त्याच्यामुळे आदरणीय सर्व सन्मान्य व्यासपीठ, इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते आणि माझ्या समोर मला आशीर्वाद देण्यासाठी जमलेले माझे सर्व माता भगिनी आणि सर्व तरुण मित्र, सर्व मतदार बंधू आणि भगिनीनो, या विराट सभेला जे नाहीत त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचण्यासाठी उभा असणारे सर्व पत्रकार बंधू, या ऐतिहासिक अंबाजोगाई नगरीतील योगेश्वरी मातेच्या चरणी वंदन करून या विराट सभेला काय संबोधित करावं हा प्रश्न माझ्या समोर पडतोय. आदरणीय साहेब, मी थोडं कमी बोलणार आहे, कारण लबाड बोलणारची खूप संख्या आहे. कमी बोलणार आहे पण खरं बोलणार आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण झालं, देशात झालं, त्याच्यापेक्षाही घाणेरडं राजकारण या बीड जिल्ह्यात घडत आहे. समोरच्या पार्टीचे लोक स्वतःला खूप मोठे मोठे नेते म्हणून घेतात. माझ्यासारख्या एक सर्वसाधारण घराण्यातल्या शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेल्या मुलाला आदरणीय पवार साहेबांनी एकदा नाही तर दोनदा दिल्लीच्या सभागृहात जाण्यासाठी लोकसभेची उमेदवारी दिली.
आणि आदरणीय साहेब, तुम्ही दिली उमेदवारी आणि मला सांगितलं की तुझ्यावर दिलेली जिम्मेदारी तू पार पाडायची, आणि मी लागलीच आपल्याला होकार दिला साहेब, आणि मी लढायला तयार झालो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर या जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने मला दोन हजार एकोणीस मध्ये पाच लाख नऊ हजार एकशे आठ लोकांनी मतदान दिलं. त्या सर्व लोकांचे, सर्व मतदारांचे सन्मान करणं, त्यांचा सर्वांचा स्वाभिमान राखणं ही माझं कर्तव्य मी समजलं. म्हणून आदरणीय साहेब, आपण दिलेला आदेश मी शिरसावंत समजून या निवडणुकीच्या रिंगणात आहे. पण समोरच्या लोकांना टीका काय करायची, तर फक्त माझ्यावरच. तुम्ही फार उंचीचे नेते आहात, तर उंच उंच भरारी घेणाऱ्या नेत्यांना माझी विनंती आहे की जरा खाली बघा आणि वरी नेतृत्व तुमचं जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नंतर आम्हीच मुख्यमंत्री असं म्हणतात, तर मग त्यांच्या उंचीवर बोला. पण नाही साहेब, परवा अंबाजोगाईमध्ये आदरणीय पीएमची सभा झाली. पीएम साहेब आले आणि त्याच्या अगोदर आमच्या बीड जिल्ह्यातील महान महान नेते बरंच काही बोलून गेले. एका नेत्याने तर सांगितलं की वॉटर ग्रिडची पाण्यासाठीची मंजुरी आम्ही दिली आणि आम्हाला पाणी आणायचंय, बीड जिल्ह्याला पाणी आणायचंय. त्या नेत्यांचं मला कौतुक वाटलं, त्यांचे आभारी मानले. पण त्यांनी काय म्हणले, आम्ही कोकणातून पाणी आणणार, वेळ प्रसंगी आम्ही विदर्भातून पाणी आणणार. आता कोकणातून कापून आणतील घाट, आता विदर्भातून उलट कसं आणायचं? पण ह्यांच्या लक्षातच नाही काय बोलतेत आणि काय वागते. परत प्रत्येकाच्या भाषणात एक येत आहे, बीड जिल्ह्याचं मागासले पण घालवायचं असलं तर आदरणीय आमच्या ताई साहेबाला मत द्या. म्हणलं वा, बीड जिल्ह्याचं मागासले पण मागच्या दहा वर्षापासून केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, बीड जिल्ह्यात पालकमंत्री तुम्हीच आणि आता पण तुमचा भाऊच. जे तुमच्यासाठी प्रचाराला येतेत ते म्हणतात की आमच्या बीड जिल्ह्याची मागासलेपणाची ओळख घालवायची. मग तुम्ही दहा वर्षात का घालवली नाही? या बीड जिल्ह्याच्या जनतेला तुम्हाला सांगावं लागेल की आम्ही मागासलेपणासाठी काही करू शकलो नाहीत, आमचं आम्ही निष्क्रिय ठरलेलो आहोत. या बीड जिल्ह्याला तुम्ही सांगावं लागेल. हा, तुम्ही आता म्हणता, आमचे पालकमंत्री महोदय म्हणतात की मला माझ्या ताईंना निवडून आणायचंय आणि त्याच्यासाठी तुम्ही ताईला मतदान द्यायचंय. ताईला का मतदान द्यायचंय? तर ताई मोदी साहेबाच्या खांद्याला खांदा लावून दिल्लीत काम करतील आणि त्यांचं काम असं आहे की विकासाची गंगा बीड जिल्ह्याला आणतील. मी म्हणलं साहेब, तुमच्या लहान ताई साहेब काय आमच्या रजनीताईच्या खांद्याला खांद्या लावून बसवते का आमच्या सुप्रियाताईच्या खांद्याला खांदा लावून बसवत होत्या? त्याही केंद्रात दहा वर्ष जरा प्रतिनिधी करतात. त्यावेळेस नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. मग तुम्ही का विकासाची गंगा या बीड जिल्ह्यात आणली नाही? याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. तुम्ही प्रत्येक गोष्टी कुठल्या विषय कुठं नेतात याचं तारतम्य नाही. आदरणीय साहेबांनी, आमच्या पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की मला या बीडचा खासदार कशासाठी पाहिजे? की म्हणले या अंबाजोगाईला रेल्वे आणण्यासाठी पाहिजे. आदरणीय पालकमंत्री महोदय, तुमचं सरकार आज पण दिल्लीत चालू आहे, निवडणूक असली तरी. या निवडणुकीच्या काळात सुद्धा आचारसंहितेचा भंग न होता एखादी गोष्ट तुम्हाला करता येईल. रेल्वे ज्या घाट नांदूरून तुम्ही अंबाजोगाईला आणायची म्हणतात, त्या घाट नांदूरकरांची मागणी आहे, तुमच्या विधानसभेत ते गाव येत आहे, त्यांची काय मागणी आहे? तर आम्हाला एक थांबा वाढवून द्या. त्या गाडीचा थांबा सुद्धा वाढवून देत नाही तुम्ही, आणि तुम्ही म्हणतात आम्ही इकडे रेल्वे आणू. आमच्या जन्मापासून रेल्वेचं राजकारण, फार आमची पिढी गेली. या बीड जिल्ह्यामध्ये नगर टू परळी दोनशे एकसष्ट किलोमीटरचा मार्ग आहे. रेल्वेने डिक्लेअर केलंय की नव्याण्णव किलोमीटर फक्त मंजूर झालाय, म्हणजे काम पूर्ण झालंय. पंधरा वर्षात नव्याण्णव किलोमीटर होते, तर पुढचं दोनशे एकसष्ट किलोमीटरच्या उर्वरित राहिलेलं अंतर करण्यासाठी पंचवीस वर्ष, म्हणजे पहिली एक पंधरा वर्षात आमची पिढी गेली आणि दुसरी पिढी पंचवीस वर्ष आमची रेल्वे कंप्लीट करायला तुम्ही लावणार. वारे तुम्ही. आणि आता तुम्ही म्हणतात की आमच्या ताई साहेबांनी खूप काम केलं, खासदार ताई साहेब, खासदार ताई साहेबांनी एवढं काम केलं, एवढं काम केलं की बीड जिल्ह्याला जो देशाच्या सभागृहात गेल्याच्या नंतर खासदार फंडाचा निधी मिळतो तो निधी सुद्धा तुम्ही खर्च करू शकला नाहीत. मी बी म्हणलो असतो लाव रे ती कॅसेट, पण आता टाइम नाही, नाही तर ती बी कॅसेट आहे. मीडियाने डिक्लेअर केले की या कार्य कार्यसम्राट खासदार, दबंग खासदार. अरे दबंग शब्दाचा अर्थ काय आहे आणि तुम्ही काय म्हणतात? आदरणीय आमच्या मोठ्या ताईसाहेब बोलता बोलता म्हणल्या की मी शेतकरी हा दोन कारखाने चालवतो आणि या शेतकरी पुत्र उद्योजक कसा झाला असं पालकमंत्री म्हणले. परवा बोलता बोलता त्या म्हणल्या की मला शेतकरी पुत्र नाही, शेतकरी मित्र व्हायचंय. माझे वडील शेतकरी आहेत, शेतकरी होते, त्याचा मला रास्त अभिमान आहे. शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला अभिमान वाटतंय. शेती हा माझ्या वंश परंपरेनं माझ्याकडे व्यवसाय आलाय, तो व्यवसाय मी करतोय, त्याच्यानंतर मी उद्योजक आहे तर आहेच आहे, उद्योजक नाही असं कुठं म्हणलं. पण तुमच्या वडिलांनी महाराष्ट्रामध्ये सव्वीस सारखा कारखाने उभे करायला घेतले किंवा चालवले, त्याच्या ताईसाहेब तुम्ही झिरो केलं, त्याचं उत्तर बीड जिल्ह्याला द्या. आणि आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला बी लईच एवढी एवढी घाई आहे. कारखाना म्हणले एक कारखाना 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 घेतला, एक कारखाना चालवायला, आंबा कारखाना, आणि परत बी देऊन टाकला बा काल चार पाच या मागायला आठ दिवसात. आता ते कारखाना घेतला आणि यावर्षी बंद ठेवला. मग घेतलाच कशाला होता, दिला का? याच्यावर पुन्हा बघू का दिला. नसता दिला तर पुन्हा आणखी एखादा नेता म्हणला असता मी तुमचा प्रचार दिला. मग ही निवडणूक मध्ये काही देतात आणि बोलतात मात्र रेटून. मग या गोष्टीचा विचार करा की आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय माजी पालकमंत्री महोदय ज्या माझ्या समोर उमेदवार आहेत त्यांना माझा जाहीर या अंबानगरीच्या पुण्यनगरीतून तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही जर खरंच बोलत असलात, खरंच वागत असलात तर या परळी विधानसभा मतदारसंघात मी परवा गेलो होतो. त्या परळी विधानसभा मतदारसंघातल्या सिरसाळा सर्कल मधल्या गावातील कमीत कमी पंधरा ते वीस गावच्या लोकांनी सांगितलं. वडवणी गावात आज होतो, जिम्मेदारीने सांगतो, इमाने इतबारे सांगतो की तिथले लोक काय म्हणतात आदरणीय साहेब, तिथले लोक गोर गरीब, ज्या मजुरांनी ऊस तोडलाय, ज्या मजुरांचे वाहनदारांचे पैसे तुमच्या कारखान्याकडे करोडो रुपये आहेत, तळमळीने लोक म्हणतायत, डोळ्यात पाणी आणून सांगतायत की वैद्यनाथ कारखान्याकडे माझे एवढे पैसे आहेत, दोनशे दोनशे रुपये, कुणाचे तीन लाख, कुणाचे चार लाख, कुणाचे पाच लाख. अरे ते पैसे अगोदर द्या, त्याच्यानंतर एवढा खर्च करा निवडणुकीवर. लोकांचे पैसे कसं काही वाटत नाही तुम्हाला? लोकांचे एवढे पैसे ठेवून तुम्ही मतदारसंघात जाता फिरायला, लोकांनी जॉब विचारला तर त्याच्यावर पार गुन्हाच दाखल. आदरणीय पालकमंत्री महोदय, परत मी इकडे आलो घाटनांदूर सर्कलमध्ये. घाटनांदूर सर्कलच्या गावागावात फिरत असताना तिथले लोक म्हणले, पणगेश्वर कारखान्याला आम्ही ऊस दिला, आम्ही नोकरी करत होतो, आम्ही वाहतूकदार ठेकेदार आहोत, आमचे पैसे कारखान्याकडे आले.
फुनगेश्वरच्या अवस्था तीच. पुन्हा अंबाजोगाईच्या कार्यक्षेत्रात काही लोक एक तर पट्ट्यामध्ये अंबाजोगाईचा त्यांनी चालवला एक वर्ष, दोनशे रुपयानं त्यांचं बिल दिलं नाही असं लोक म्हणतात. आणि मग तुम्ही कुणा कुणाचं काय काय बुडवता? आणि मग आता कसं चलल? एकदा तरी या लोकांना जबाब द्या की आम्ही खरे बुडवे आहोत. हा बजरंग सोनवणे कुणाचा बुडवा नाही. गेली सलग अकरा वर्ष झालं मी साखर कारखाना चालवतो आणि बीड जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यात चांगला भाव नव्हे एक नंबरचा भाव द्यायचं काम मी करतो. आणि तुमच्या इथं उठले इथं बसलेले जेवढे कुणी असतील किंवा जिथून कुठून ऐकत असेल त्याच्या एकाही माणसानं म्हणलं की माझं बिल या बजरंग सोनवणे दिलं नाही तर आदरणीय साहेबाची माफी मागून मी निवडणूक होईल. काय बोलताय? तोडणी वाहतूक ठेकेदार नाही, माझ्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याचा पगार मी वेळेत देतो. आणि तुम्ही काय करताय? तुम्हाला काय चलवता येत आहे? आणि तुम्ही म्हणतात की बजरंग सोनवणेची स्थिती कशाची आहे मला बघावं लागल. आदरणीय मुंडे साहेब, पंधरा वर्षे काही तुम्ही पट्टी बांधली होते, माझ्या बरोबर तुम्ही आम्ही संसार केलाय. आता संसार म्हणलं की नवरा बायकोचाच नाही, मित्रा मित्राचा सुद्धा होऊ शकतो. हा, मग तवा दिसला नाही का? मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही असं म्हणताय की मी पवार साहेबाला सांगून या बजरंग सोनवणेला उमेदवारी दिली, पहिल्याच बाईट मध्ये म्हणलात, पहिल्याच बाईट मध्ये, आणि तो तिकडे झाला गेला. तुम्ही दिली मला उमेदवारी म्हणताय साहेब, तर मग तुम्ही उमेदवारी दिली त्यावेळेस मला माझ्या शेतीत काय पिकते दिसलं नाही, तेव्हा कशी दिली? दोन हजार एकोणीस ला तुम्ही मला उमेदवारी देताना बजरंग सोनवणे खूप चांगला आहे असं सांगितलं, आणि आज कुठं बिघडलं की बजरंग सोनवणे फलान आहे बिस्तान आहे? अरे खरी गुंडागिरी आणि दादागिरी कुणाची असेल परळीच्या मैदानात येऊन सांगल. याच्याकडे माझे कागद आहेत, पुरावे आहेत. परळीच्या साहेब नगरपालिकेमध्ये फक्त आणि फक्त कागदावरच विकास यांनी केला. हे जर खोटं असेल तर तुम्ही म्हणाल त्या चौकशीला समोर जाईल, सिद्ध करून दाखवल तुम्हाला. तुम्ही आमच्यावर काय बोलता? अरे गोदावरीमध्ये केंद्रेकर नावाच्या कलेक्टरने एक वाळू सील करून ठेवली, ती वाळूचा एक कण सुद्धा तुम्ही या गोदावरीच्या पात्रात ठेवला नाही आदरणीय साहेब. आणि ते कोण लोक आहेत? कुणाच्या चाळीस चाळीस गाड्या चालतात, तुम्ही कुणा कुणाला दाब देताय? आणि आदरणीय साहेब तुम्ही काय म्हणताय की तुझ्या गाडीत गांजा ठेवेल, तुझ्यावर केस करेल. किती लोकांवर करणार? या बीड जिल्ह्यातल्या एकवीस लाख मतदारावर तुम्ही केस करणार?
तुम्ही परळीत आलात पहिल्याच दिवशी उमेदवार महोदया, आताच्या खासदार ताईसाहेब आणि आमचे पालकमंत्री भाऊसाहेब गडावर आले आणि तिथं काय बोलले? बीड जिल्ह्यातली जनता उघड्या डोळ्याने ऐकते. तुम्ही म्हणलात की आम्ही तिघ एक झालो, आम्ही तिघ मिळून बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणार. हा, अरे हे कुठं तुमची काय चाललंय? बीड जिल्ह्यातली जनता आमच्या तुमच्या आमच्या सारख्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रारब्ध ठरवायची ताकद बीड जिल्ह्यातल्या जनतेत आहे. नेत्यात कुठल्या जनतेचा प्रारब्ध ठरवायची ताकद नाही. या स्वाभिमानी जनतेला सन्मान करण्याचं काम शिका, तुम्हाला तुमच्या पुढे त्यांचा सन्मान कधी करता येईल. या विराट सभेमध्ये साहेब खुड खुर्चीवरली सभा नाही, बैठक आहे, खुर्ची आहे, तेवढे दुप्पट उभे आहेत. जितवर दिसल तिथवर माणसं आहेत. ह्याचं काय प्रतीक आहे? आदरणीय साहेब जरा दमाने घ्या म्हणलं, लयच घाई झाली. चार जून कधी येतो आणि माझ्या बहिणीचा पराजय झालेला मी कधी बघतो असं आमच्या साहेबाला झालं. नरेंद्रभाई मोदी आदरणीय या देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी आमच्या अंबानगरीत येऊन काय सांगायला पाहिजे होतं की जसं ही वल्गना करतात, वॉटर ग्रिड आणतो, पाणी आणतो, आणखी काय काय विकास करतो, ही जसं सांगतायत तसं नरेंद्रभाई मोदी साहेबांनी काय सांगायला पाहिजे होतं की मी बीड जिल्ह्यासाठी हे देणार आहे आणि मागच्या दहा वर्षात हे हे मी केलं, असं कुठंच बोलले नाही. बीड जिल्ह्यात काय दिलं दहा वर्षात? काहीच नाही. आले आणि काय बोलले की मी ओबीसी समाजामध्ये मुस्लिम समाजाचं आरक्षण मिळवून देणार नाही आणि दबाव टाकला. आदरणीय भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मला सांगायचंय की मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेत जाईल त्यावेळेस मुस्लिम समाजासाठी ढाल म्हणून उभा राहील असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो. या तुमच्या खासदार ताई आणि आमच्या आता असणाऱ्या उमेदवार ताई, आदरणीय पालकमंत्री महोदय भाऊ, तुम्ही कुठंतरी एखाद्या गोष्टीसाठी बोललात, ज्या धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं, शब्द पाळला?
ज्या मुस्लिम समाजाला संरक्षण देतो म्हणून तिथंच म्हणल्या होत्या, त्या स्टेजवर पंकजाताई म्हणल्या मुस्लिम समाजाला संरक्षण देते आणि तिथंच त्यांचे नेते म्हणतात की मी त्यांचं आरक्षण देणार नाही, एका स्टेजवर. पण तुम्ही कुठला शब्द पाळला? या बीड जिल्ह्यामध्ये यांनी एक पदयात्रा काढली होती दोन हजार चौदाला, सांगितलं की मी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देणार. कोणचंच नाही, कुठला शब्द पाळला? तुम्ही आरक्षणावर बोलला नाही, तुम्ही कशावरच बोलला नाही. दहा वर्षामधून तुम्ही कुठलंही काम या जिल्ह्याला सांगावं असं केलं नाही. पण तुम्ही उंची उमेदवाराची काढता, माझी आणि यांची उंची कशी होईल म्हणता का? मी शेतकऱ्याच्या पोटाला जन्मलो, गरिबीत जन्म झाला म्हणून माझी उंची कमी आहे. माझी उंची ब्याण्णवला मी राजकारणात आलो तेव्हापासून मी राजकारणात जातोय. आदरणीय ताईसाहेब तुम्ही नऊ मध्ये आलात, आदरणीय भाऊसाहेब तुम्ही दोन मध्ये आलात, त्याच्यामुळे तुम्ही बीड जिल्ह्याला दोन ला माहीत झालात, मी माझ्या तालुक्याला तरी दोन हजार ब्याण्णवलाच माहीत झालो होतो. त्याच्यामुळे उंची आमची कुठं मोजता? तुम्ही काहीतरी बोला, विश्वासानं बोला, या बीड जिल्ह्याला सांगा हे काम केलंय. आणि ताईसाहेब परवा म्हणल्या यांनी काय उंची आहे, यांची एक तरी काम दाखवा की यांच्या नावावर या बीड जिल्ह्यामध्ये काम झालंय, अशा ताईसाहेब म्हणल्या. ताईसाहेब तुमचं नाव जर नात्र्याच्या मतदार यादीत असेल तर तुमचं जे गाव म्हणलं जातंय तुमच्या वडिलांचं, आता तुमचं कोणचं आहे मला नाही सांगता यायचं, पण त्या नात्रा गावात दवाखान्याला सुद्धा पैसे या पट्ट्यानं द्यायचं काम केलं जिल्हा परिषदचं आरोग्य सभापती असताना. बघा जाऊन. मग तुम्ही कशाला आम्हाला सांगताय? म्हणलं मी जिल्हा परिषदचं तिकीट, तुम्ही जिल्हा परिषद तिकीट द्यायचा काय संबंध आहे? आणि बीड जिल्ह्यातले जिल्हा परिषद एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा ताईसाहेब तुम्ही एकदा नेली, पण बाकी जेवढे तीनदा जिल्हा परिषद आणायचं संदीपभाई आप समोर आहेत. या बजरंग सोनवणेच्या माध्यमातून बीड जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आणायचं काम आपण केलं. हा तुम्ही म्हणता मला दिलं, तुम्ही मला काय दिलं? या सर्व गोष्टीचे पोलकल झाले पाहिजे आणि सर्व गोष्टीतून तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. मी बोलता बोलता आपल्याला बोललो, सांगितलं की बाबा हो तुम्ही कुठंतरी शब्द बोललात, कुठल्या समाजाविषयी बोललात? या महाराष्ट्रात दिल्लीला झुकवलं एवढं आंदोलन आमच्या मनोजदादा जरांगे पाटलानं महाराष्ट्रात उभं केलं. दिल्लीला झुकवायचं काम कुणी करत असेल, दिल्ली महाराष्ट्राच्या मुंबईपेक्षा दिल्लीला सुद्धा झुकवलं एवढं आंदोलन उभं केलं. त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या स्वाभिमानानंतर अनादरीय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या मराठा समाजाला तरी माझं समर्थन म्हणून सांगितलं.
तुम्ही सांगितलं नाही सांगितलं, पण मी जाहीर या सभेतून आज तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची मराठा समाजाविषयीची जी मागणी असेल तीच मागणी मी सभागृहात मांडेल आणि तोच शब्द मी तुम्हाला द्यायसाठी तो उभारलोय आणि त्याच मुद्द्याला घेऊन मी जातोय. तुम्ही आम्हाला जातीपातीचं म्हणता. एक परवा उमेदवाराची कॅसेट व्हायरल झाली साहेब. ह्यांनी एक काय एका उमेदवाराला आम्हीच दाखवलाय, मी माझ्या सरकारमध्ये तुला महामंडळ देते, तुला पै काय आता बाकी बरेच काही गोष्टी आहेत, तू आमच्याकडं फॉर्म काढून ये. तुम्ही आचारसंहितेचा भंग केला, याच्यासाठी प्रशासनाला मी म्हणलोय की उमेदवार आहे, या उमेदवाराचं प्रशासनाने दखल घेतली पाहिजे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता प्रशासन काय करतं माहित नाही. बाबा आजच एक गोष्ट माहित झाली, सर्वात जास्त सीसीटीव्ही गेवराई, बीड आणि माजलगाव विधानसभा मतदार लावायचं काम केलंय. जाहीर सभेतून मी सर्वांना कलेक्टर आणि यांना सर्व त्यांच्या त्यांना विनम्र विनंती करू इच्छितो की तुम्ही परळी सीसीटीव्ही लावा, नाही तर आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या बरोबर जाऊन खासदार रजनीताई पाटील असतील आमच्या नेत्यांना घेऊन उद्या कलेक्टर ऑफिसमध्ये उपोषण करू. तुम्ही जर आम्हाला सीसीटीव्ही परळीत नाही लावले तर परळीत लावा. या सर्व गोष्टीचा परळीची जनता इकडे आहे, खरं आहे ना? कारण त्यांना इकडे यायला जागाच नाही म्हणले ती जरा आम्ही आपल्या बघा तिन्ही बाजूने एखाद्या घराला तिन्ही बाजूने रस्ता असला कसं होतंय तसं झालंय आपलं स्टेज, इकडून तेवढेच इकडून तेवढेच समोर तेवढेच. त्याच्यामुळे लोकांचा आवाज दाबण्याचं काम करायचं जी पाप हे करतायत यांच्या गुंडगिरीला दादागिरीला तुम्ही कधी घाबरू नका. आणि परळीकरांना मी जाहीर सांगतो की तुम्हाला कुठेही काही झालं तरी रात्री बारा वाजता फोन करा, दुसऱ्या मिनिटात तुमच्या जवळ येतोय. बजरंग सोनवणे म्हणून तुम्हाला सर्वांना वचन देतो. आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या तेरा तारखेला चार दिवस राहिलेत, तेरा तारखेला तुमचं आमचं सर्वांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या माणसासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या, या बीड जिल्ह्याची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर बीड जिल्ह्यातील भाजपचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी गेल्या दोन दिवसापासून ठाण मांडून असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब.
माझं झाल्यावर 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 झाल्यावर.